दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आषाढी वारीनिमित्त त्र्यंबकेश्वर येथून विश्वगुरू संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ पायी पालखी सोहळा त्र्यंबकेश्वरकडून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करत आहे. लाखो वारकरी भाविकांच्या उपस्थितीत तसेच विठ्ठल नामाच्या गजरात या पायी पालखीचे प्रस्थान झाले आहे. तर पालखीचा पहिला मुक्काम गुरु गहिनीनाथांच्या सानिध्यात महानिर्वाणी पंचायती आखाड्यात होणार आहे. दरवर्षी हजारो भाविक या पालखी सोहळ्यात सहभागी होतात. तसेच ठिकठिकाणी या दिंडींचे मोठ्या उत्साहात स्वागतही केले जाते. याविषयी येथील एका वारकऱ्यांनी अधिक माहिती दिली आहे.
आता सुरुवात होत आहे पालखीला. निवृत्तीनाथ महाराजांच्या पादुकाच्या पालखीला बैलांची जोडी जोडलेली आहे आणि आता ती लगेच निघणार आहे. सर्व उत्साहाचं वातावरण आहे आणि सर्व वारकरी एकदम आनंदात आहे, नाचत आहे, खेळत आहे, फुगड्या खेळत आहे आणि आम्ही सुद्धा ह्या आनंदामध्ये भारावून चाललो आहेत. आम्ही सुद्धा नाथांबरोबर पंढरपूरला चाललो आहोत.
जिल्ह्यापासून सिन्नरपर्यंत विविध ठिकाणी मुक्काम करत ही दिंडी 16 जून रोजी अहिल्यानगर जिल्ह्यात येईल. तिथून सोलापूर मार्गे 6 जुलै रोजी क्षेत्र पंढरपूर येथे या पालखीचं आगमन होईल. विशेष म्हणजे हा पालखी सोहळा अत्यंत वैभवशाली आणि परंपरेनुसारच पार पडणार आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.